हॉटेल गौरीच्या मालकाकडून अपंग चहा विक्रेत्यावर प्राणघातक हल्ला, घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. समृद्धी इंटर पॉईंटकडे जाणाऱ्या महामार्गावरील पेट्रोल पंपाशेजारी चहाची टपरी चालवून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवणाऱ्या अपंग व्यक्तीला हॉटेल गौरीच्या मालकानं अन्य लोकांसमवेत मिळून लाट्याकाट्यानं बेदम मारहाण केल्याची घटना घडली. हा सर्व प्रकार पंपावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. समृद्धी महामार्गाकडे जाणाऱ्या रस्त्यावर एखंडे यांच्या पेट्रोल पंपाशेजारी रामेश्वर सर्जेराव घुगरड हे अपंग व्यक्ती चहा विक्री करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत असताना काल सायंकाळी गौरी हॉटेलचे मालक गौरख अप्पा पंगुडवाले, त्यांचा मुलगा हर्ष आणि अन्य चार ते सहा लोकांनी अपंग व्यक्तीवर रामेश्वर यास तुला म्हटलं होतं ना की तू तुझं हॉटेल बंद कर असं म्हणून लाट्याकाठ्यानं बेदम मारहाण करत प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यातून रामेश्वर घुंगरडने कसा तरी आपला जीव वाचवत पेट्रोल पंपाकडे पळालो असल्याचं रामेश्वर घुगरड यानं सांगितलंय. दरम्यान या प्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्यात गोरख अप्पा पंगुडवाले आणि अन्य लोकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जखमीवर सध्या जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत.